नमस्कार मित्रांनो, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ अखिल तंत्रस्नेही टीम सावंतवाडीच्या वतीने मी आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. आज आपण UDISE प्लसमध्ये बदली झालेल्या शिक्षकाला त्याच्या जुन्या शाळेतून लेफ्ट करून नवीन शाळेत कसं इम्पोर्ट करायचं हे पाहणार आहोत. प्रथम आपण कोणत्याही ब्राउझरमध्ये UDISE plus असं टाईप करून सर्च करणार आहोत. सर्च केल्यानंतर आपल्याला 2 नंबरला UDISE plus हा टॅब दिसेल. त्यामध्ये टीचर मॉड्यूल हे दिसतंय बघा. तिथे जर क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट टीचर मॉड्यूलवर पोहोचणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे आपल्या टीचर मॉड्यूलमध्ये आपल्या शाळेचा UDISE number आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. मी पहिल्यांदा जुन्या शाळेचा युजर ID टाकतो आहे, पासवर्ड टाकला, कॅपचा टाकायचा आहे 7 0 लॉग इन केला आहे. त्यानंतर बघा लॉग इन झालेलं आहे. यानंतर आपल्याला इथे click here to open teacher DCF to fill the data इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली टोटल टीचर संख्या दिसेल. आता माझ्या शाळेमध्ये मी एकटाच होतो, त्यामुळे इथे एक दिसतंय. त्या अंकावर मी क्लिक करणार आहे. अंकावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे शिक्षकांची नावं दिसतील. त्यामधील आपल्याला या शिक्षकाला इथून जुन्या शाळेतून लेफ्ट करायचं आहे. मग त्या अगोदर आपल्याला या शिक्षकाचा नॅशनल टीचर कोड जो इथे दिलेला आहे तो आणि त्याची जन्मतारीख आपल्याला नोट करून ठेवायची आहे. आणि नंतर आपल्याला इथे उजव्या कोपऱ्यामध्ये बघा लेफ्ट स्कूल हे ऑप्शन दिसत आहे, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर त्या शिक्षकाचं नाव, national code, date of birth हे सगळं दिसेल, माहिती दिसेल. आणि खाली बघा तुम्हाला रिझन सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही त्याला का लेफ्ट करताय याच्यासाठी. मग आता इथे वेगवेगळे रिझन्स आहेत. Due to retirement, transfer, due to job left, wrongly imported, due to death. आता इथे ट्रान्सफर झालेलं आहे म्हणून मी ट्रान्सफरवर क्लिक करतो आहे. रिमार्कमध्ये जर ट्रान्सफर असेल तर तुम्ही ट्रान्सफर लिहू शकता, प्रमोशनने दुसरी बदली झाली असेल तर प्रमोशन लिहू शकता. मी ते प्रमोशन असं लिहितो आहे.
Promotion remark, last date in service school, म्हणजे त्या स्कूलमधली त्याची लास्ट डेट आपल्याला सिलेक्ट करायची आहे. ज्या दिवशी तो कार्यमुक्त झाला ती तारीख ते टाईप करतो, 07/08/2024 आणि लेफ्ट स्कूल हे ऑप्शन दाबायचं. Please enter remark of at least 10 character. Okay, remark आपल्याला मोठा 10 कॅरेक्टरमध्ये टाकायचा आहे. Promotion in new school. Okay, left. Are you sure to send the particular teacher to Dropbox? Confirm. अशा प्रकारे बघा, इथे आपल्याला आता कोणी शिक्षक, तो शिक्षक गेलेला दिसतोय, लेफ्ट झालेला दिसतोय. आता आपल्याला या शिक्षकाला नवीन शाळेमध्ये ॲड करायचं आहे, इम्पोर्ट करायचं आहे. म्हणून मी आता या लॉग इनवरून, जुन्या शाळेच्या लॉग इनवरून लॉग आउट होतो आहे. Log out. आता आपल्याला नवीन शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये त्याची बदली झाली आहे त्या शाळेचा युजर ID टाकून आपल्याला तिथे लॉग इन करायचं आहे. पासवर्ड, log in. आता पुन्हा आपल्याला तीच स्टेप्स करायची आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला परत तोच फॉर्म दिसतोय, click here to open teacher DCF to fill the data. तिथे क्लिक केलं, इथे क्लिक केल्यानंतर नवीन शाळेमध्ये आपल्याला इम्पोर्ट करायचं आहे, म्हणून पहिलंच जे ऑप्शन दिसतं इम्पोर्ट टीचर, तिथे क्लिक केलं. आता इथे आपल्याला त्या शिक्षकाचा, ज्या शिक्षकाला आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे त्याचा कोड, मगाशी मी सांगितलं होतं टीचर कोड आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, जो लागणार आहे तो टीचर कोड इथे टाईप करून टाकायचा आहे आणि त्याची डेट ऑफ बर्थ आता मी ते टाकतो. त्याचा टीचर कोड माहीत नसेल तर आपण गेट नॅशनल टीचर कोड इथून आपण त्याचा टीचर कोड प्राप्त करू शकतो. ते कसं ते बघूया आपण. इथे मी क्लिक करतो आहे. त्यानंतर आपल्याला इथे आधार नंबर, त्या शिक्षकाचा आधार नंबर टाकायचा आहे. डेट ऑफ बर्थ, आणि सर्च करायचं आहे. टीचर कोड इथे आपला आलेला दिसतोय, तो आपण कॉपी करून घेतला आहे आणि तो टीचर कोड मी इथे पेस्ट करतो. आणि date of birth, teacher code टाकला आहे, डेट ऑफ बर्थ टाकली आणि गोवर क्लिक केलं आहे. यानंतर आपल्याला त्या शिक्षकाची माहिती इथे आलेली दिसते. आपल्याला इथे रिमार्क टाकायचा आहे. आपण जो मगाशी रिमार्क टाकला तोच टाकू शकतो. Promotion in school, date of joining in present school, त्या शाळेमध्ये जॉईन झाल्याची तारीख. ओके. त्यानंतर नेचर ऑफ अपॉइंटमेंट ते सिलेक्ट करायचं आहे. रेग्युलर, कॉन्ट्रॅक्ट, गेस्ट फॅसिलिटी, आपण रेग्युलर सिलेक्ट करणार आहोत आणि इम्पोर्ट टीचर म्हणणार आहोत. Do you want to restore teacher? Yes, restore teacher. अशा प्रकारे आपला त्या शाळेमध्ये तो शिक्षक इम्पोर्ट झालेला दिसेल.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ आमची अखिल तंत्रस्नेही टीम तुमच्यासाठी तयार करत राहील. धन्यवाद.